ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरच्या दुर्गानगर मध्ये नशेखोर तरुणांकडून गाड्यांच्या तोडफोड, नागरिकांमध्ये दहशत, दोन तरुण मोबाईलमध्ये कैद. उल्हासनगर कॅम्प नंबर दोनच्या दुर्गानगर परिसरात दोन अज्ञात तरुणांनी वीस ते पंचवीस गाड्यांच्या तोडफोड करत दहशत माजवल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे. ही संपूर्ण घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली. आता या घटनेनंतर परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी संबंधित नशेखोर तरुणांवर कारवाई करण्याची मागणी नागरिक करत आहेत. ह्यात वीस ते पंचवीस दुचाक्यांचं नुकसान झालं असून दोन्ही तरुण नशेखोर असून दुर्गानगर परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी असे प्रयत्न करत असल्याचं म्हणणं येथील नागरिकांचं आहे. पोलिसांनी वेळीच अशा तरुणांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
हमको नहीं मालूम था वो लोग कौन थे, हम नहीं पहचानते थे उन लोग को. वैसा अचानक आए वो लोग, आके गाड़ी बीड़ी बहुत तोड़ रहे थे. मेरा बुलेट को बहुत तोड़ रहे थे. मैं खिड़की से देखा उन लोग को, अब बहुत तोड़ तोड़ के ऐसा ये किया. उसके बाद मेरे जेठ को मारा. वो लोग ने फोन किया तो मैं आई भाग के, तो देखा तो इनको सर फट दिया.
अच्छा, आप उनको पहचानते हैं?
अब मैं उनको नहीं जानती हूँ, कहाँ के रहने वाला किधर का है वो नहीं मालूम है मुझे.
इसकी शिकायत दर्ज की आपने?
क्या बोल रहे?
पुलिस स्टेशन में शिकायत दर्ज की है?
दर्ज किया है, जो हमारा गाड़ी तोड़ दिया, इनको मारा है सर.
हाँ. यहाँ पे कितने लोगों की गाड़ी तोड़ी गई है? कम?
गाड़ी कम से कम पचास गाड़ी तोड़ी है, मतलब गिरा दिया था अभी जो है मतलब उसमें से.
रात्रीचे साडेबारा वाजले होते आणि थोडा थोडा झिमझिम पाऊस येत होता. सगळ्यांनी घरं लावून घेतले, ते सगळे आपल्या आपल्या घरामध्ये होते. हे पोरं कुठून आले, काय आले, आम्ही काही त्यांना ओळखत नाही एवढं. त्यांना आले तसं तलवार घेऊन सनी धडाधड गाड्यावर मारवायले, काही दरवाजाला मारवायले, आ, काही शिव्या गाळ्या करू राहिले, काही माधुर चौक बाहेर निघला, काही मराठीमध्ये शिव्या देत्या, काही हिंदीमध्ये शिव्या देते आहे. त्यांना असं केलं ना रात्री की जसं काही आतंकवादी घुसले. आम्ही सगळे घाबरलो, म्हणजे आम्हाला न- दरवाजा खोलाची हिंमत नव्हती. एवढे आमच्याकडे माणसं होते भरपूर, पण त्यांच्याजवळ तलवारी होते, काच होते, त्याच्यामुळे आम्ही कोणीच बाहेर नाही निघालो. मग नंतर ते एक एक पोरगा होता, तो त्याला बीड बिरडा त्याला पण मारलं, त्याच्यावर पण तलवार निघली, काढली त्यांनी तलवार काढली तर तसंच तो पोरगा मागं पळाला, त्याच्या हातातली तलवार विसरली, तेवढ्यात पोलीस आले. त्यांना असं केलं ना का कधी आम्ही एवढ्या वर्ष तीस पस्तीस वर्ष झाले आम्हाला या एरियात राहायला, पण असं कधीच घडलं नाही आमच्या संग. हे पहिल्यांदा घडलं. म्हणजे कसं घडलं, ही कोणाची साजिश आहे, काय आहे, हे कोणी सांगितलं ते त्यांनाच माहिती आहे.
ज्यांना हंगामा केला त्यांनाच माहिती आहे.
तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते का?
पोलीस स्टेशनला आम्ही ना ऑनलाईनला कंप्लीट केली का बघा बाबा इथं हंगामा चालू आहे. मी त्यांना फोन करून सनी आवाज ऐकवला का बघा तोडफोडचा आवाज तुम्ही स्वतः ऐका.
पोलीस
मी रडले की बाबा एवढा हंगामा चालू आहे का एखाद्याचा मर्डर होईल. मी असं त्यांना सांगितलं की बघा तुम्ही जर लवकर नाही आले ना तर एखादा इथं कोणीतरी खलास होईल. तर पोलीसवाले आम्हाला द- तसल्ली दिली का तुम्ही घाबरू नका, आम्ही पाच मिनिटात येतो. पण ते पण आले वेळेवर. तर तीन जणाला पकडलं.
कोणाला आठ तीन जणांना पकडलं, अटक केली तीन जण.
हो, बाकी दोन जण फरार आहे. पूर्ण पाच जण आहे. पण त्यांच्या नावाने फक्त एकाच नाव माहिती आहे, तो टकल्या कारण का आमच्या पाड्यात राहत होता, त्यांनी ती जास्त थैस केली.
काय नाव आहे त्याचं?
अं, टकल्या म्हणतात त्याला, अं, पूर्ण नाव काय काय माहिती, फक्त टकल्या बोलत्या बचपनपासून त्याला.
घटनेची माहिती मिळताच एस एस फाउंडेशनच्या अध्यक्षा सुचित्रा सुधीर सिंग घटनास्थळी पोहोचल्या आणि स्थानिक लोकांना धीर दिला. अशा समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी पोलीस प्रशासनाकडे केली.
अ, कल रात में यहाँ पे कुछ असामाजिक तत्वों द्वारा यहाँ पे गाड़ियों की तोड़फोड़ की गई और काफ़ी दहशत का निर्माण यहाँ पैदा किया गया, तो उससे यहाँ की हमारी माताओं बहनों में काफ़ी डर का माहौल है। तो मेरी पुलिस प्रशासन से यही मांग है कि कृपया आप मेरी माताओं बहनों को सुरक्षा प्रदान कीजिए और ये दहशत का माहौल हटाइए यहाँ से, क्योंकि यहाँ की जो वुमेन है ये वर्किंग है, अपने छोटे छोटे बच्चों को घर पे छोड़ के काम पे जाती हैं। तो मुझे भरोसा है पुलिस पुलिस प्रशासन ज़रूर हमें मदद करेगी और हमारी माताओं बहनों को सुरक्षा प्रदान करेगी। धन्यवाद.
Audio Jungle.